अठ्ठावीस एप्रिल दोन हजार तीन संध्याकाळी साधारण पाचच्या सुमारास राजस्थानच्या सावर पोलीस ठाण्यात एका अज्ञात नंबरवरून फोन येतो. फोनवरचा माणूस अक्षरशः थरथरतच असतो. बनास नदी पूर्ण कोरडी पडली आणि नदीच्या काठावर वाळलेल्या जमिनीवर एक जळलेलं, कापलेलं मानवी डोकं पडलंय, इतकंच तो एका दमात बोलतो आणि फोन कट होतो. पोलिसांची टीम ताबडतोब घटनास्थळी पोहोचते. त्यांना मिळालेल्या माहितीनुसार खरंच तिथे एक डोकं सापडतं. डोक्याची त्वचा बरीचशी जळलेली, चेहऱ्याचे अवयव ओळखू न येण्याजोगे. त्याच्याजवळच एक ज्यूटचं पोतं आणि जाड प्लास्टिकच्या पिशव्या सापडतात. त्यावर सुकलेल्या रक्ताचे डाग असतात. पण त्या व्यक्तीचं धड जवळपास कुठेही दिसून येत नाही. पण कोण असते ती व्यक्ती? तिच्यासोबत नेमकं काय घडलेलं असतं? भारतातल्या सगळ्यात रहस्यमय केसबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. आता पोलिसांनी लगेच तो परिसर सील केला आणि जवळपास शोध मोहीम सुरू झाली. त्या नदी काठापासून अंदाजे दोन किलोमीटर अंतरावर त्यांना रक्ताने माखलेला फुल स्लीव्हचा शर्ट, पिलो कव्हर, प्लास्टिकचं टेबल कव्हर आणि आणखी काही प्लास्टिक पिशव्या सापडल्या. त्याचवेळी वायरलेसवर दुसरी बातमी आली. गावापासून थोड्याच अंतरावर असलेल्या बजरंग नाईक यांच्या विहिरीत टाकलेल्या एका गठ्ठ्यापासून प्रचंड दुर्गंधी पसरतीये. पोलीस लगेचच तिथे पोहोचले. गावकऱ्यांच्या मदतीने लोखंडी हुक आणि दोरी टाकून तो गठ्ठा वर काढण्यात आला. पोत्यात दोन जाड चादरींमध्ये घट्ट गुंडाळलेलं एका नग्न पुरुषाचं धड होतं. पूर्ण शरीरावर भाजल्या गेल्याच्या जखमा, काही ठिकाणी मांस सोललेलं, आतडी बाहेर आलेली आणि सर्वात भीषण म्हणजे त्या शरीराला डोकंच नव्हतं. पोस्टमार्टम दरम्यान डॉक्टरांनी सांगितलं की विहिरीत सापडलेलं धड आणि नदीकाठावरचं डोकं हे एकाच व्यक्तीचे भाग आहेत. त्याच्या डाव्या डोळ्याखाली एक स्टीलची बारीक वायर बसवलेली होती. पोलिसांनी पुरावा म्हणून ती जप्त केली, पण तो कोण होता याबद्दल काहीच कळून येत नव्हतं. आसपासच्या कोणत्याही पोलीस स्टेशनला कुठलीही मिसिंग कंप्लेंट नव्हती. त्यामुळे ओळख पटत नसल्याने त्या अज्ञात मृतदेहाचा विधिपूर्वक अंत्यसंस्कार करण्यात आला. पण त्याच्या आसपास सापडलेल्या सर्व वस्तू पुरावा म्हणून ठेवण्यात आल्या. या घटनेनंतर चार दिवसांनी म्हणजे तीन मे दोन हजार तीन रोजी पोलिसांनी लोकल न्यूजपेपरमध्ये ही बातमी दिली. दुसऱ्या दिवशी सकाळी हेडलाईन झळकली, बनास नदीतून मिळालं कापलेलं डोकं, मृताच्या डाव्या डोळ्याखाली स्टीलची तार. शिवाय या बातमीत त्या मृतदेहाबद्दल एक खास माहिती नमूद होती की उजव्या हातात एक काळा धागा बांधलेला आहे. आता हे सगळं झालं त्या मृतदेहाबद्दल.
एकीकडे पोलीस त्याचा शोध घेत होते, तर दुसरीकडे त्याच दिवशी म्हणजे चार मेच्या सकाळी दुर्गा प्रसाद नावाचे गृहस्थ चहा पीत पीत न्यूजपेपरमध्ये हीच न्यूज वाचतात. त्यांच्या हातातला चहाचा कप तसाच खाली पडतो, कारण एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये त्यांच्या मुलाचा म्हणजेच भवानीचा अपघात झाला होता आणि दिल्लीतील सर गंगाराम हॉस्पिटलमध्ये प्लास्टिक सर्जन डॉक्टर शिवशंकर शहा यांनी त्याच्या डाव्या डोळ्याखालील हाड जोडण्यासाठी नेमकी अशीच स्टीलची तार बसवली होती. बरं, इतकंच नव्हे तर भवानी शंकर जो आपल्या बायको मुलांसह किशनगडमध्ये राहत होता, त्याने गेल्या चार पाच दिवसांपासून आपल्या आई वडिलांना कॉल केला नव्हता. त्यामुळे दुर्गाप्रसाद लगेचच नातेवाईकांना आणि त्यांच्या सुनेला म्हणजेच निधीला फोनवर ही बातमी सांगतात. सावरपासून साधारण एकशे वीस किलोमीटरवर किशनगडमध्ये भवानी शंकर शर्मा पत्नी निधी शर्मा आणि आपल्या दोन लहान मुलांसोबत राहत होता. तो मोठा मार्बलचा व्यापारी होता, पण काही दिवसांपासून तो ऑफिसला सुद्धा गेला नव्हता, त्याच्या घरीही नव्हता. त्याचे वडील दुर्गाप्रसाद आणि आई भवरी देवी हे ऐकून बेचैन झाले होते. त्यातच ही बातमी ऐकताच सगळं कुटुंब सावर पोलीस ठाण्यात येतं. मृतदेहावर तर आधीच अंत्यसंस्कार झाले होते, पण पोलीस सगळे पुरावे या फॅमिली समोर आणतात. दुर्गाप्रसादांना तो शर्ट भवानीचा असल्याचा संशय येतो. आधी शांत असणारी निधी हा शर्ट आणि इतर गोष्टी पाहून रडायलाच लागते, कारण ज्या दिवसापासून भवानी गायब होता तेव्हा ह्याच वस्तू घेऊन तो घराबाहेर पडला होता. त्या क्षणी पोलिसांसमोर असलेला तो अज्ञात मृतदेह भवानी शंकर शर्माचाच असल्याचं सिद्ध होतं. पण त्याच्याशी कोणाची काय दुश्मनी असणार आणि त्याची ही अशी अवस्था कोणी केली असेल हे शोधताना पोलिसांना एक गोष्ट कळते, ती म्हणजे भवानी आणि निधीच्या संसारात अनेक वर्षांपासून खटके उडत होते. भवानीच्या डायरीत त्याने लिहिलेलं होतं की निधी घटस्फोटासाठी दबाव टाकते, खोटे खटले दाखल करण्याची धमकी देते, व्यवसाय बंद करण्याचा आग्रही धरतेय आणि माझ्या जेवणात काहीतरी मिसळून माझ्या जीवाला धोका निर्माण करतेय अशी मला भीती वाटते. शिवाय पोलिसांना हे सुद्धा कळतं की निधीचा भाऊ वारंवार त्यांच्या घरी येत असतो. मग पोलीस सुरुवातीला निधीच्या भावाला बोलावून प्रश्न विचारायला सुरुवात करतात. आता त्याची चाललेली उलट तपासणी बघून समोर बसलेली निधी गडबडायला लागते, थोडं पाणी मागते आणि मग पोलिसांना सांगते, आता मी तुम्हाला जे सांगणार आहे ते अगदी खरंय, मीच माझ्या नवऱ्याची हत्या केली. निधीच्या कबुली जबाबानुसार तिला असा संशय होता की भवानीचे दिल्ली आणि मुंबईच्या नाईट क्लब मधल्या महिलांशी संबंध आहे. दुसरीकडे तिला अशी भीती वाटत होती की तो आपली सर्व मालमत्ता आणि मार्बलचा व्यवसाय आई वडिलांकडे वळवेल आणि ती आणि तिची मुलं रिकाम्या हाताने राहतील. या संशयामुळेच तिने भवानीचा मित्र आणि ड्रायव्हर अशोक कुमार वैष्णव याच्यासोबत एक कट रचला. पंचवीस एप्रिलच्या रात्री तिने भवानीला झोपेच्या गोळ्या दिल्या. तो बेशुद्ध पडताच अशोकला घरी बोलावलं. बेशुद्ध भवानीला तिने टेबलावर आडवं केलं आणि कुऱ्हाडीने दहा पंधरा वेळा प्रचंड प्रहार केले. भवानी तडफडू लागल्यावर अशोकने मानेजवळ आणखी काही वार केले. मानेचं हाड तुटलं, पण डोकं पूर्णपणे वेगळं झालं नव्हतं. तेव्हा निधीने स्वयंपाकघरातली धारदार सुरी उचलली आणि भाजी कापावी तसं हळूहळू मान कापून डोकं धडापासून वेगळं केलं.
दोघांनी मिळून खोलीत साचलेलं जाड रक्त प्लास्टिकच्या कॅनमध्ये भरून घेतलं. धड तळघरात नेऊन जाळायचा प्रयत्न केला, पण ते पूर्ण जळत नव्हतं. मग निधीने डोकं टेरेसवर नेलं. गॅस बर्नरवर ठेवून केस, त्वचा जळेपर्यंत ते भाजलं, जेणेकरून चेहरा ओळखता येऊ नये. नंतर त्यांनी भवानीचे कपडे काढून वेगळ्या पिशव्यांमध्ये भरले. डोकं, धड आणि कपडे ज्यूटच्या पोत्यात आणि प्लास्टिक पिशव्यात ठेवून गाडीत टाकले आणि रात्री दोनच्या सुमारास जसवंतपुरा बाजूने बनास नदीकडे निघाले. प्लॅननुसार त्यांना सगळं काही कोरड्या नदीत फेकून द्यायचं होतं, पण नदीकाठी पोहोचताच त्यांना पोलिसांच्या जीपचा सायरन दूरवरून ऐकू आला. घाबरून त्यांनी खांब क्रमांक अकरा जवळ डोकं आणि काही वस्तू टाकून दिल्या आणि पुढे गेले. वाटेत त्यांना बजरंग नाईंची विहीर दिसली. तिथे त्यांनी चादरीत गुंडाळलेलं धड आत फेकून दिलं. रक्ताने भरलेला कॅन हातुंडी गावाजवळ जमिनीत खणून पुरला, तर कुऱ्हाड बाबूलच्या झाडाखाली लपवून ठेवली. पुढच्या काही दिवसात पोलिसांनी त्यांच्या कबुली जबाबावर हे सगळे पुरावे जागोजागी जाऊन तपासले आणि जप्त केले. दरम्यान भवानीच्या घरातून सापडलेली त्याची वैयक्तिक डायरी सुद्धा पोलिसांसाठी महत्वाचा पुरावा ठरली. त्यात त्याने पत्नीच्या छळाची, घटस्फोटाच्या धमक्यांची, जेवणात विष मिसळलं जातं या आपल्या भीतीची आणि कधी ना कधीही मला मारून टाकेल या गोष्टींची नोंद करून ठेवली होती. या सगळ्या गोष्टींवरून निधीच गुन्हेगार असल्याचं सिद्ध झालं. पुढे तीस जुलै दोन हजार चार रोजी अजमेर जिल्ह्यातील केकडी इथल्या अतिरिक्त सत्र न्यायाधीशांनी निधी शर्मा आणि अशोक कुमार वैष्णव यांना भवानी शंकर शर्मा यांच्या खुनाबद्दल दोषी ठरवत जन्मठेपेची शिक्षा सुनावली. आणि अखेर अनेक वर्षांनी शिक्षा भोगून एका सवलतीमुळे दोन हजार चोवीस साली निधी बाहेर आली. दरम्यानच्या काळात तिच्या दोन्ही मुलांना दुर्गाप्रसाद आणि भवरी देवी यांनी सांभाळलं. पण इतकं होऊ नये, आपल्या नवऱ्याला संपवूनही आज तीच निधी शर्मा आपल्या नवऱ्याच्याच मालमत्तेवर हक्क सांगत उभी आहे आणि ते सुद्धा आपल्या मुलांच्या विरोधात. तर ही होती भवानी शंकर शर्मा केस, जी भारतातली एक प्रसिद्ध मर्डर मिस्ट्री म्हणून ओळखली जाते. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच मिस्टेरियस गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.